नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा वार बघा गुरुवार आहे आणि सगळ्यांच्या घरी दिवाळीची तयारी फराळीचं चालू झालं असेल, तसं माझे चालू झालं आहे. दररोज एक एक पदार्थानुसार माझं तयारी चालू आहे. आणि आमच्या इथे ना आज म्हणजे नवीन बाजरी केलेली असो किंवा ज्वारी असो किंवा गहू असो, त्या धान्याची ना खाण्याची सुरुवात थेट आम्ही करत नाही. जसं की बघा आता मागं आले मानाच्या मानकरी सिद्धनाथाच्या खुर्चीवर बसा की उठायला येतंय मामा त्या.
खाया हे करा हातराय देवाला.
ते हातात की तिथं हॉलमध्ये बरं इथं भरूया. बरं खुर्चीवर बसा की. आण तरी आण. किती गडबड करायला लागलाय, अजून टेकला बी नाही.
पाणी यायचं अश्विनी.
पाणी परवा दिवशी येईल.
नाही पाणी मग प्यायचं काय?
<laughs> माझ्याकडे या. तर बाजरी खाण्याच्या अगोदर उद्या वसुबारस आहे ना, मग बाजरीची भाकरी लागते. सुवासिनीने बाजरीची भाकरी खायचं असते. मग आम्ही काय करतो, आत्या इतकं गडबड करायला लागलेत ना, येऊन एक सेकंद सुद्धा झालं नाही. मग भात भाजी आणि बाजरीची भाकरीचं असं नैवेद्य आता तुम्हाला दाखवते. ते पतारावरती ठेवायचं, त्या आरती म्हणते त्या, मग तिथून आपलं सुरुवात. आणि मग चकली पण करायची. आता आत्याला घालूनच चकलीची सुरुवात करणार आहे आत्या, तुम्हाला सईला परीला घालून. अंडी बाजारी आणि इथंच इथंच भरूया. मग आजीला गडबड करायला लागली बाई. हा?
पाणी यायचं आहे बरं.
नाही, बरोबर आहे. आपल्या आलेगावात पाणी म्हटलं की मेरेल माणूस सुटून जाते.
गेल्या कामाला.
आणि परवा एक तांब्या पाणी घे रे, बाहेरचं घ्यायच्यातलं टाकीतलं.
पाणी घे, ताट घे, वरती लावलेलं.
हा करते मी. ते पतार, आजीचं पतार दाखव बाई. ही कुणी भरलंय?
तीच कांचनच्यातली.
त्यांनी भरले वे.
हा.
झालं लगेच होते आत्या. दिवाळी कुठे आली आहे?
मी काय सुद्धा केलं.
या आमच्या फराळीला.
मी करत बी नाही मी.
मनाने या. इमारती आल्या का?
नाही.
त्यांना पण आल्या सांगा, फराळीला बोलवलंय म्हणून सांगा.
ते कुठली येते हं?
नाही आले तर मी सांगा, मी असू नसू गावाला.
ते या घरला ते
उशीर झाला हो आत्या.
तेल तेल कसं झालं गं?
ते आता पेटवले ग, आता वात घातले ना. आता संगीत काढ सोडू सगळं.
काढलंय ग.
बंद करते बोला तुमचं.
तेल.
तर ठेवू ना जरा.
मी टाकते की.
तुम्ही टाकताय?
सुपाट ठेव चार जरा.
टाका. ठेवू का ह्याला?
आणि
भाकरी ठेवायची.
काय करू आता? आरती.
आता काय करू नका, पाया पडा. मी चांग भलं म्हणते नुसतं, मला काय आरती येत नाही.
थांबा, आरती येते, म्हातार झालंय की.
नाही, ते मी काय शिकलेले होय.
म्हणा.
नाथोबाचं चांगे भलं, सोनासील वैरीचं चांगे भला. आरती येत असली म्हणजे म्हणाय काय ते मग ते म्हणते.
म्हणत होता की सिंधू आत्या म्हणते ते की त्या म्हणते त्या.
पाया पडले का? ही तुमच्या अण्णांचे पैसे.
आहे आहे गं, पोळल ग बाय.
अण्णा ठेवलं काय?
अन्नाचे पैसे जपून ठेवले ते आईनं दिलेलं.
अण्णा ठेवले काय? पेन्शन.
पतार भरून घेतलं आणि 2.5-2.75 किलोपर्यंतचं हे पीठ आहे. पीठ पण बाहेर आणले. आणि मला ना उकड काढायचंय. तर हे बघा, पाण्याला अदन आलेले आहे. नाही, चकली तर आपली खुसखुशीत होतेच, मसाल्यामध्ये तर सगळं असतंच, तरी पण ह्याच्यामध्ये ना तीळ घातले आणि लय झालं आपलं पोहे खायचं. 2 चमचा तेल ह्याच्यामध्ये आणि हळद. तर पाण्यातच हळद घातलं की नाही चकलीला कलर एक नंबर येतो. आणि तिखट, परी तिखट किती टाकायचंय, जास्त कमी. चकलीची लाडकी होय. शेवटचा दिवस आहे पोरे, बास की बास की, एवढा एवढा रे नाही.
किती टाकला?
आणि आपलं चकली मसाला सगळाच आणि पिठाच्या <laughs> थांब, पिठाच्या अंदाजानुसार मीठ,
बाव येस तर होईल ना.
मीठ मग सगळं होतंय. आणि हे ना आता मिश्रण
कसं भारी झालंय ग ते मिक्सर, कसं भारी झालं.
आहे ना उकड. तर ह्याला ना छान आता अजून एक चांगली उकळी काढणार आहे. पूर्ण पाणी उकळल्याशिवाय ना ह्याला खाली उतरूनच देत नाही. आज पोरींचा शेवटचा दिवस. परी कुठला पिक्चर दाखवणार शाळेत तुला ग?
पिक्चर दाखवणार आहे.
परी पिक्चर दाखवणार आहे, शाळा बंद राहू दे म्हटलं, पिक्चर बघायला चालल्या.
हिचे पेपर संपलेत, तिचे पेपर संपलेत, आमचा एक पेपर आहे ना, मग त्या दिवशी आमचा आज मॅथ्सच आहे.
तुमचा कुठला आहे मॅथ्स शेवटतो?
पिक्चर राहिले आम्ही काय करायचं म्हणून पिक्चर.
तुम्हाला पिक्चर दाखवायला येतो होय? मग बायका कधी करायच्या लाडू चिवडा? हा.
या बस.
पण
सुट्टी मात्र दिली नाही ग.
मॅडम लोक मग के. तर चला, त्याला छान उकळी येऊन देते.
त्यांना 6, 5:30ला सोडते ताई शिक्षकांना.
आहे ना? आहे ना, त्यांना सुट्टी नाही. तुम्ही 2:30ला येताय ना?
हम्म.
येस तर होते चकली परी, तरी पण 5-6 तास लागतात.
अव्वा.
पाण्याला ना या उकळी आली मस्त, खाली काढून घेणार.
होतं.
नाही वाटते की वरूनच वाटते.
तेच.
हा.
प्लास्टिक चिटकते ते.
नाही नाही. आता दिसायला एवढं दिसतंय ना पीठ परी. आता बघ, लवकर होत नाही चकल्या, दिवसभर करतच बसा.
कसं होतं ते प्लास्टिक.
तेव्हा पूर्ण उकड काढून ना ह्याच्यावरती झाकून घेणार, पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पाणी मात्र अंदाजानुसारच घ्यायचं. एक 5-10 मिनिटं ह्याला रेस्टला ठेवणार.
दोन चार टाकून.
लेकरं खाल्लं तरच मनाला समाधान मिळते.
लय उशीर लागते बाई.
तर हे बघा, आणखी उकड गरम लय उशीर लागते. आता निवांत करायचं. तुमचं तर सगळं झालंय.
ते पत्र भरलं.
पतार पण भरला लागले बाबा.
मारली.
आणि आता हे पीठ आहे ना गरम गरमच ना
ते काल म्हणलो तुम्ही काल हे
आई
लागेल तसं.
करतो.
थांब.
मी भाकरी केल्या त्या.
तर हे ना मळून मळून ना पूर्ण
मग लागली चुलीवर भाकरी केल्या आणि पत्तर
घेणार, जसं आपण भाकरीला मळतो ना सेम त्याच पद्धतीचं.
वाढून जा घरी.
बाबा माझ्या
घरी आले का?
बाबा.
काय रे बाळा, ती व्यवस्थित असेल तर आपली चकली बिलकुल मोडत नाही. अगदी मस्त. तर लक्ष्मीपूजनाच्या 5 काढायच्या बाजूला आणि साई परला आपलं द्यायचं खायला.
सफाई कर कागद.
मुलं देवाघरचे काय आहेत ग?
हॅलो.
फुलं आहेत ना फुलं. आईचे काम ऐकायचं हा फुलांनो, दिवाळीच्या सुट्टीत त्रास द्यायचा. आणि आज आई तळणार आहेत आज, कारण की ऊन यायला लागले ना चुलीला, त्यामुळे फास्ट पण होईल.
नाही तर दरवेळेस तू कर.
हा, दररोज मी एकटीच करते, आजी मदत करते म्हणते तर.
आधी. ह्या चुलीवर का नाही केला येऊ?
हा, ह्या चुलीला जरा ऊन लगे येते का, पत्तर भरला त्यामुळे उशीर झाला. तुमचे डबे, स्वयंपाक, धुणं, भांडी. आणि मोठ्या कढईमध्ये ना एकदम 8-8 9-9 चकल्या जातात, त्यामुळं ना पटकन काम आवरतं. छोट्या कढईमध्ये आणि गॅसवरती खूप उशीर लागते, खेळल्यागत होतंय. आणि एक वर्षी पाऊस होता दिवाळीमध्ये बघा, त्यावेळेस गॅसवर इतकं उशीर झाला काय सांगू नका.
मध्ये मध्ये आल्याशिवाय ना दिवाळी वाटत नाही. आणि सईपरला शाळा सुट्टी लागल्यानंतरच करंज्या करायच्या आहेत, म्हणजे शनिवारी. उद्या पण काय होणार नाही मला वाटतं. उद्या दुसरे काहीतरी पदार्थ बनवायचे, मग करंज्या बनवायला घ्यायचे इथं.
आज उद्या शंकरपाळ्या.
उद्या शंकरपाळ्या, चिवडा.
आज कपडे
आज बाबा ट्रिप करणार आहेत. तुमच्या ट्रिपला येणार आहेत ते करायला मकाला? बाबाचा ट्रिप करायचंय. मकाचं पण बाबांचं आवरलं तर जायचं मळ्यातलं, नाही आवरलं तर मग राहिलं. परवा दिवशी जाऊ. उद्या पण एकाच कोणाचा तर कार्यक्रम आहे आपल्या पाहुण्यांचा. हो.
हे डब्याला नेते मैत्रिणींना.
घेऊन जा. आणि किती छान काटेरी चकल्या झाल्या दाखव गं. आणि मस्त काटेरी चकल्या झाल्यात. आणि तुम्हाला जर
या चकल्या खायला
खुसखुशीतपणा जर दाखवाय झालं तर एकदम मस्त असं चकल्या झालेले.
तोडलंस.
देवाच्या बाजूला ठेवून ना पोरी खाऊन आणि त्यांच्या मैत्रिणींना घेऊन गेले. आणि काय व्हायला लागलंय, एकटीलाच ते बरं पडायला लागलंय. म्हटलं आईला आता नकोच, कारण की काय होतंय चकल्याला लईच गडबड करून चालत नाही. माझ्या खाली चकड्या पाडेपर्यंत ना तोपर्यंत इथलं माझं होऊन जातंय. त्यामुळे म्हटलं चला निवांत करावं. आणि ह्या बाजूला ऊन पण येत नाही. आणि इकडं बघा इथं सगळं ऊनच आलेलं आहे. आणि तुम्हाला चकली जर दाखवते, इतकी खुसखुशीत छान झाली आहे. पोरी अगदी आवडीनं घेऊन गेले आणि काटे पण खूप छान आलेत. हे बघा <laughs> अगदी कुरुम कुरुम अशी आपली चकली छान अशी तयार झालेली आहे. तर चला, तर सगळ्या सगळ्या चकल्या ना ह्याच पद्धतीने मी पटापट पाडून घेते आणि डायरेक्ट आता झाल्यावर दाखवते, कारण की आता सारखं सारखं मोबाईल धरला पण कोण नसणार आहे आणि एकटीला धरायला पण अवघड होऊन जातं. हा दोन्ही खरकट असणार आहे आणि वारं पण फुटायला लागलंय. पटपट आवरून घेते आणि झाल्यावरती दाखवते. आता आपल्या चकल्या इतक्या खुसखुशीत झालेत ना, खूप छान. जर आपला एखादा पदार्थ मन लावून जर केलं तर खरंच खूप छान होतात. हात लावलं की असं क्रॅकच होतात. इतक्या खुसखुशीत चकल्या झाल्यात. आणि शेवटचा जो शेवगरा लागलेला असतो ना, हे अशी खोडबडी करून टाकले, इतकं पीठही नास होऊन देत नाही ताई. तर अश्विनी हे तळ मी खाते पण राहू द्या म्हटले आई. तर ही शेवटची चकली. तर अशा ना हे बघा दोन पाट्या आपल्या चकल्या झाल्यात. सईपरी तर मैत्रिणींना पण घेऊन गेलेत, कारण की ते असतानाच आपल्या चकल्या झाल्या होत्या. अशा दोन पाट्या आपल्या खुसखुशीत अशा छान चकल्या झाल्यात. आणि उद्यासाठी मटके भिजवले मी, तर मटके भिजत ठेवले इथं. आणि जेवण पण लागलं झालं. आणि ह्या डब्यातलं सगळं साहित्य खाली केलं, बिस्किटं वगैरे असे कॉर्न वगैरे होते ह्याच्यामध्ये. तर डबा पण घासून हे बघा कोरडं करून आटले. लागलंच म्हटलं चला आता ह्या सगळ्या चकल्या भरून घ्यावं. आणि चकल्या कशा वाटल्या हे पण मला सांगा बरं. तर चकल्याला खरंच खूप मेहनत लागते आणि खूप उशीर पण लागतो. आणि बाहेर दाखवते वातावरण, तर इतकं ऊन आहे ना बाहेर, खूप ऊन, तरी ते सावली आहेच आहे. दरवेळेस मी काय करते, ह्या चुलीवर बनवते ना चकली, मग इथं ऊन यायचं. तर इथं काय नाही, इथं सावली असायची, पण इथं मला बसायला येत नव्हतं, त्यामुळे मी चूल इथंच म्हटले. आणि बघू शकता तुम्ही इतकं चकलीसाठी आपलं जळण गेलं आणि कोळसा पण गेला. तर ऊन भरपूर आहे, पक्ष्यांचं वरती कालवा चालू आहे. चला आता थोडंसं आराम करायचं. आणि आपलं खोबरं तर उन्हाला लावलेलं आहेच, मध्ये आपलं जे फोडलेलं होतं ते शेळ्यांचं मका पण उन्हाला लावले.
की
काय हो बाई, काय म्हणते त्या?
आधी.
हा, अरे अरे अरे, असू दे त्याला चिटकव. तू बनवलंय, कोण बनवलंय सांगा ते.
अगं, मी बनवले.
हो का, मस्त बनवलंय की. मग तुझं लावूया काय आपल्या पत्र्यामध्ये? असू दे की, नंतर ना चिटकव त्याला.
कुठं?
परून किती मस्त आकाश कंदील बनवलंय.
आमच्या बाई काय म्हणते त्या?
हा.
मला ती मी नवीन घेण्यापेक्षा हीच लागली.
<laughs> त्यातच क्रेडिट आलं की तुझं आ?
आणि श्रेया म्हणते मी 100 रुपये देते, मला दी.
हा. होय, कसं बनवली का डबल खरं?
थांब थांब याची.
बरं झालं बाई, असं म्हणतात म्हटल्यावर मग सुंदरच झाले. हा.
दोन दोन रुपये बनल्या आणि कावटेकर बाई आल्या, त्या म्हणते त्या सई बघू आकाश कंदील म्हणते त्या.
हा. हा. सई का सौम्या?
सई सई.
सई म्हणते तेव्हा तुला तू दीदी सारखं दिसते. बघू दीदी, बघू तोंड तुझं. <laughs> छान बनवलंयस, मस्त एकदम बेस्ट.
लावूया हे.
आजीला, होय, आजीला दाखवून ये जा. आजीला दाखवून. व्हेरी गुड, डबल बनवले डबल. हात घालू नका काय. तर किल्लाच करायचा असं ह्यांचा अट्टहास चाललंय पोरींचं. करा करा, काय करायचंय करा, फक्त ह्या त्यात हात घालू नका. तर हे बघा, असं आखून घेतले.
राजगड करणार आहे.
राजगड भरणार आहे, करा. आणि छोटूसा रामफळ दिसला.
आई खाली आई बोल.
अख रामफळ, अख सोपरी.
नाही तर बघितलं.
रामफळाला रामफळ लागलेत. आणि ते खाली किल्ला बनवायचं चाललंय. ह्या त्यात हात घालू नका काय. संध्याकाळचे ना आता 5:15 वाजलेत आणि सईपरीचे लागलेच कपडे, युनिफॉर्म जे काय ते सगळं धुवून घेतलं, भांडे वगैरे घासून घेतलं. म्हणजे काय होतंय तर उद्या त्यांचे कपडे इस्त्री करून मग कपाटात घ्या, कपाटात मग ठेवायला ते, कारण की त्यांना आता अर्धा दिवस सुट्टी. आणि तुम्हाला सांगते, आपल्या घोसाळाच्या वेलेला नजरच लागली.
18 दिवस.
का नजर लागली ते सांगते आणि त्याची अवस्था पण सांगितलं काढत्या. तर हे बघा आपल्या घोसाळ्याची अवस्था कसं झाले, तर पूर्ण आपल्या घोसाळ्याच्या झाडाला नजरच लागले. तर हे बघा, तर वडूनच काढावं लागणार आहे आता खाली. कारण काय झालंय ते दाखवते तुम्हाला. काल जेव्हा आज मी रागा रागानं जाई जुई संगू गंगूला बाहेर काढलेच नाही, तर काल कारभार केले, बहुतेक ह्या गंगीनंच कारभार केले. जसं की हे बघा, आतनं पाय घालून हे बघा कट केले, नस कट केले, सगळं कट केले. बघा काय हिचं काय म्हणू ग हिला, आता पडशील की तारत नाही हो. असं हिचं असते काम. अशी करूनच काल घोसाळ्याचं सगळं वेल तोडले. तिच्यावरची जाई हाय हो.
तिची अशी शेळीचं हे हे घुसलेला पाय रक्त.
होय ना, बघ वाईट तर इतकं वाटायला लागले ना, बागेतलं आपलं घोसावळ गेलं तरी पण मी छोटे छोटे ना जे काल बघितलं होतं 2-3 घोसावळ आणि जे बाकीचे वरती आहेत तर ते मला काढता येणार प्रयत्न करून काढलं आणि जे मला वडता येईल तेवढं वेल काढून शेवटी त्यांनाच घातलं संगू गंगूला. आणि बघू शकता बागेत किती मच्छर, सईपरी ओडोमास लावूनच करायला लागलं, इतकी भयंकर म्हणजे ते झाडं पण जास्त आहेत आणि स्वच्छता तर तुम्हाला माहिती आहे, स्वच्छता तर भरपूर अशी स्वच्छता असते, पण मच्छर इतके झालेत ना खूप आणि पोरं बिलकुल ऐकत नाहीत. तर म्हटलं चला आता बसण्यापेक्षा रव्याचा लाडू एखादं आपलं कुठलं तर फराळीचं बनवा म्हटलं तर रव्याचा लाडू जास्तीचं कोण लाडकं नाही. एरीवारी जर तुम्ही बनवलं ना एकच कुठला तरी पदार्थ तर त्यावेळेस सगळे लाडू संपले जातात. पण आता दिवाळीचे सगळेच लाडू असतात त्यामुळे ते संपत नाही. तर अर्धा किलोच्या थोडंसं वर आहे, 0.75 किलो म्हटलं तर चालेल. मी वाटीनंच मोजले, तुम्हाला दाखवते. तर ह्या वाटीनं ना मी गच्च भरून भरून 3 वाटी रवा घेतलाय. तर ह्याच वाटीनं फक्त ना मी साखर 3 वाटीला रव्याला 2 वाटी मी साखर घेतलेलं ह्याच्यानं, 2 वाटीवर थोडंसं. तर रव्याला जेवढं जेवढं रवा तेवढं साखर घेत नाही. जसं की कळीच्या लाडूला जेवढं बेसन पीठ तेवढं साखर लागतं, पण रव्याला थोडंसं एक पट कमी लागतं. तर तीन वाटी रव्याला ना 2 वाटी मी साखर आणि थोडंसं चमचा 2 चमच्यावरती जास्ती घेतलं असेल. तर ह्यावेळेस मी विचार केला नवीन पद्धतीचं, माझी बहीण सांगितली होती मला, माझ्या हातीची दिदी, की रवा भाज, गरम व्यवस्थित झालं का, थोडं गार झालं का पिठी साखर घालून झाकायचं बोलली. परत ते मिक्सरमधून काढायचं. परत नंतर ना थोडंसं 1 वाटी तूप आहे ना गरम करून त्यात घालून वळायचे. म्हटलं आता इतकं सगळं करण्यापेक्षा आधी मोदी ते बनवू. आता सोप्यातले सोपं पाकातलेच लाडू करावं. आणि सैपरला मोबाईल पाहिजे, तिकडं किल्ला बनवायला सईला बनवायचं आहे शॉर्ट. म्हटलं तुमच्याशी पहिलं सगळं दाखवावं आणि पाक करा ठेवते आणि त्यांना मोबाईल पण देते. मी आधीच भाजले, ज्यावेळेस मी चकलीची भाजणी डाळीची भाजणी करत होते त्याच वेळेस हे बघा चुलीवरती छान असं ना कलर बदलस तर रवा आपला मी भाजून तुपात घेतलेला आहे. फक्त आता पटकन ना मग काय गोष्टी आधीच केल्या का पटकन कामं आवरतात. तर 2 वाटी 3 वाटीला 2 वाटी साखर घातले आणि त्याला बघा मी अर्धीच्या वर थोडंसं पाणी आहे. तर साखर भिजोस तर आधी बघणार, मग राहिलेलं पण हे पाणी वतणार. तर 2च्या थोडं आपलं पाणी घ्यायचं असते. 2 वाटीचं साखरेचं प्रमाण आहे तर 1 वाटी घातले तरी पण चालतंय. तर हे बघा, तर मी अर्धी वाटीच्या थोडं अगदी इथवर मी पाणी घेतलेलं आहे पाकासाठी. तर चला गॅसवर चढवून घेते. तर गॅस मोठ्यावरती ना आधी साखर वितळून घेते, मग परत बारीक करते. जसं काल कळीच्या लाडूला म्हणजे बुंदीच्या लाडूला पाक केलता ना, सेम त्याच पद्धतीचं मी पाक करत असते, काही अवघड नाही. तर पोरींचा कालवा, मोबाईल पाहिजे. आणि आपलं पाक ना बघो बघोच तर एक मला वाटतं एक 5 मिनिटच लागले असते. तर मी आता गॅस बंद केले. काय होते चेक करोस तर पाक पुढे गेला म्हणजे काय करायचं, तर हाताला
आता आज करणार आहे.
हाताला घेऊन बघणार आहे आधी तार होते का नाही. वाटते का सोनू?
होते की एक तर
थांब, अजून एकदा बघू, अजून एकदा बघू, अजून एकदा बघू, थांब.
होते ना.
आणि पाक आणखीन एकदा चेक करते मी, तर काय बिघडायला नको.
हा झाले की.
पोळा लागला, एकच मिनिट बाई.
तर आपलं तार दिसेना हाताला काम कॅमेऱ्यामध्ये पोळा लागला मेन म्हणजे. हा.
अगं तू गरम गार होऊ दे की.
थांब जरा.
हे काय दिसते तार होताना?
नाही, असं दाखवायचंय मला. हे बघा.
हा, अशी पण होते.
तार आता तुटत नाही, त्यामुळे आता गॅस बंद. चटका इतकं मारते ना, काय सांगू नका तुम्ही. आणि ह्याच्यामध्येच ना रवा मिक्स करून घ्या. परत नंतर ना शिरा करून खाते का दिवाळीला? परत नंतर ह्याच्यामध्ये वेलदोडे, काजू बदामाची पूड. सध्या नाहीच आहे. आता हे जर मिश्रण आले तितकं पातळ दिसते ना. जेव्हा पहिल्यांदा आई मला म्हणजे इथं आलेगावात करताना बघत होते, इथलं भीती वाटली मला, पण आता एवढं वाटत नाही. पण कधी कधी चुकतंय असं पण नाही. तर एकसारखं मिक्स करून घेणार आहे. तर वेलदोड्याची पूड लय गरम व्हायलाय आणि आता हे झाकून ठेवते. किमान अर्धा पाऊण तास लागते एवढं यायला. परत परूचे मनुके लावायचे आहेत. हे परू मनुके लावायची. आता झाकून ठेवून चला मी पण बाहेर तुमच्याशी आता शेअर करते किल्ला करताना.
चल तू पण मदत कर.
निवांत गार्डनमध्ये बसते. रवा भिजत घातला होता तेव्हा किती थोडा होता हे बघा. आता रवा पण फुललाय आणि मी 2-3 वेळा ना उलताना फिरवलं होतं आणि किती पातळ होतं का नाही. आता बघा एकदम ना सुटसुटीत झालाय आणि रवा एकदम फुलून छान तयार झालाय. तर चला म्हणलं आता पटकन म्हणजे एकदम फटफटीत व्हायच्या अगोदर तर लाडू बांधून घेते. लाडू बेदाणे लाडूसाठी आणलं होतं, पण परी एक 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 खाऊन संपत होती. म्हटलं चला संपायच्या अगोदर तर मस्तपैकी आता आपले लाडू पण किती छान वाटतात. फक्त पाक परफेक्ट व्हायला पाहिजे. 2 वाटी जर साखर असेल तर 1 वाटीला थोडंसं कमी आपलं साखर घालायचं, पाणी घालायचं, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला पाक तयार होतो. अगदी मस्त तयार. आणि इतकं गरम होतंय, फॅन खाली पण जाऊ शकत नाही. छान झालंय का भाजी? हा ओके ना? गरम गरम लाडू खायचा आता ताजा ताजा. काय सहज वळतात सहज. तर एक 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 बेदाणे लावते. तर असेच पद्धतीने ना पटापट सगळे लाडू बांधून घेते. तर 3 वाटीचे किती लाडू होतात तुम्हाला दाखवते. म्हणजे अर्धा किलोच्या वरती आपले लाडू आहेत. तर चला बांधून घेते सगळे लाडू म्हणून बाजूला. आणि लाडू करायला पोरींची मदत चालू आहे. तुम्हाला सांगते लाडू तर अगदी सुरेख अप्रतिम व्हायला लागलेत. सई आता स्टार्ट केले, सईचे पण मस्त आलाय गोळा. आणि हे 2 परीचे लाडू आणि बाकीचे माझे लाडू.
आई हे बघ.
हा सई तर माझ्यावरच गेली.
फक्त आणखी थोडस दाबत्या सिक्युअर म्हणून, निघू नये म्हणून. तू पण छान केलेस, तू पण छान केले. हे बघा साईपरीचे, माझ्यापेक्षा साईपरीचे लाडू छान आलेत ना. हे बघा, आणि लाडू खरंच सांगा कसे झाले ते बघा. अगदी मस्त असा पाकातले लाडू. कुठलाही पदार्थ जर ना व्यवस्थित झालं तर मूड येतो, नाहीतर मग ते नकोच वाटतं करायला. तर झाले लाडू, आणखीन एक दोन होते. तर रव्याचे लाडू आणि चकली असं झालं. आणि सकाळच्या चपात्या आज भरपूर आहेत, कारण की सकाळी बाजरीची भाकरी पण परत बनवलं ना पतारासाठी, त्यामुळं मग ते बाजरीची भाकरीच खाल्लं, चपात्या तशाच राहिल्या. मग आता फक्त भाजी करायची मला. तर आज काम पण भरपूर झालंय, कंटाळा पण आलाय. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. करा तुम्ही एंड आज. भांडे पण लावायचे आहेत मला सगळे. हे एंड करा.
चॅनलवरती कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि सगळे लाडू खायला असं परीचे. <laughs> बाय.
बाय.